नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी आपल्या राजकारभाराने प्रजाहित दक्षतेचा आदर्श घालून दिला, अशी प्रतिक्रिया जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी दिली आहे. जात, पात, धर्म, पंथ, प्रांतांच्या सीमा ओलांडून संपूर्ण देशात सामाजिक कार्य पार पाडण्यात आपलं संपूर्ण आयुष्य वेचणाऱ्या तसंच देशभर रस्ते, देऊळ, विहिरी, तलाव, नदी घाट, धर्मशाळांसारख्या सुविधा निर्माण करून लोकोपयोगी कामांना प्राधान्य देणाऱ्या प्रजादक्षता राज्यकर्त्या, कर्तृत्ववान तसेच कार्यक्षम शासनकर्त्या, राष्ट्रनिर्मात्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांना जयंतीदिनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने अभिवादन करण्यात आलं. या अभिवादन कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, बसवराज बगले, प्रकाश जाधव, अमीर शेख, अल्मेराज आबादीराजे, शामराजे गांगर्डे, रुपेश भोसले, अमीर शेख, सुजित वाघमोडे, रुपेश भोसले, सनी देवकते, नारायण माशाळकर, वैभव गंगणे, सोमनाथ शिंदे, दशरथ शेंडगे, अनिल छत्रबंद, युवराज माने इत्यादी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.